Yes, good afternoon. Yes बाळा अनिकेत, योगेश, संध्या, येस बाळा, गुड आफ्टरनून. चला, कोण कोण आले अजून? येस, चला, कुठे गेले सगळे आज? <laughs> सगळे गेले का मंदिरात? चला, करायची सुरुवात. हळूहळू सगळेजण येतील बाळांनो, आपण तोपर्यंत सुरुवात करू. Okay, yes Yogesh, good afternoon. Aniket, yes, good afternoon. Okay, चला, Shri Academy या स्पर्धा परीक्षेच्या अकॅडमीमध्ये मी आरती जाधव तुम्हाला मराठी व्याकरण हा विषय शिकवते. Shri Academy ही आपली ऑनलाईन तसंच ऑफलाईन अकॅडमी आहे. ऑफलाईन अकॅडमी कुठे आहे बाळांनो? तर छत्रपती संभाजीनगर येथे आपली ऑफलाईन अकॅडमी आहे. ओके, <clears throat> चला करायची सुरुवात. बघा, प्रश्न पहिला घ्या. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. म्हण बघा काय आहे, बुडत्याचा पाय खोलात ही म्हण आहे आणि याला योग्य अर्थ असणारा वाक्यात उपयोग करू अर्थ दिलेला आहे, तो आपल्याला सांगायचा आहे कोणता. एक आहे अवनती होऊ लागली म्हणजे अनेक बाजूंनी होऊ लागते. दोन आहे मोठ्या माणसाच्या ठिकाणी काही दोष आहेत. तीन आहे जो वेळेला हजर असतो त्याचाच फायदा होतो. आणि चार आहे पैशाने सर्व कामं साध्य होत नाही. तर चला सांगा बरं कोणतं बरोबर येणार? Yes Aniket, very good. Yes Meenakshi, yes बेटा मीनाक्षी गुड. आर्य येस बाळा, जय श्रीराम. येस रक्षक, येस येस. काय उत्तर येणार आहे याचं? ऑप्शन क्रमांक 1 याचं उत्तर येणार आहे. बघा बघा, अवनती म्हणजे काय? अधोगती नाही का? अवनती होऊ लागली म्हणजे अनेक बाजूंनी होऊ लागते. बुडत्याचा पाय खोलामध्ये. प्रगती अवनती नाही का? प्रगतीचा विरुद्धार्थी शब्द अधोगती, अवनती.
पुढचं घ्या. सळो की पळो करणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. एक आहे माझा पहिला नंबर आला आणि मला सळो की पळो झाले. दोन आहे उंदरांनी पिकांची नासधूस करून शेतकऱ्याला सळो की पळो करून सोडले. तीन आहे राहुलला नोकरी लागली आणि त्याला सळो की पळो झालं. आणि ती चार आहे वैभवला लॉटरी लागली आणि त्याला सळो की पळो झाले. चला सांगा. Yes mister <coughs> Ganesh, good afternoon. Yes बाळांनो, येस. तीन कोणी म्हटलं? Yes, very good. तीन कसं काय, तीन कसं काय आलं हे? येस, काय उत्तर पाहिजे? ऑप्शन क्रमांक येस गोपाल, येस. अच्छा, मला लांबून तीन दिसत होतं. ओके, येस मीनाक्षी. चला सगळ्यांचं बरोबर आहे. ओके, उत्तर क्रमांक किंवा सॉरी ऑप्शन क्रमांक 2 याचं उत्तर बरोबर आहे. उंदरांनी पिकाची नासधूस करून शेतकऱ्याला सळो की पळो केलं, म्हणजे काय केलं बाळा? त्रस्त केलं, हैराण केलं. Okay, yes Arush. पुढचं बघा, खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. झाकली मूठ 1.25 लाखाची. त्याचा अर्थ बघा दिलाय. ऑप्शन 1 म्हणते भांडणाचा दोष एकाच पक्षाकडे राहत नाही. 2 आहे पैशाने सर्व कामं साध्य होत नाही. 3 आहे सर्वत्र परिस्थिती सारखी असते. 4 आहे आपले गुणावगुण झाकून ठेवावेत, तोंडाने त्याचा उच्चार करू नये. मग झाकली मूठ 1.25 लाखाचे मध्ये काय फिट्ट होते, कोणतं option? Yes Arya, Praful, mister Ganesh, Meenakshi, Sandhya, Gopal, Arush. Yes बेटा आर्य, येस. येस रक्षक, येस मीनाक्षी. ऑप्शन क्रमांक 4 आपले गुणा अवगुण म्हणजे काय, गुण आणि अवगुण, बरोबर ना? दोष अवगुण झाकून ठेवावेत, तोंडाने त्याचा उच्चार करू नये. ओके, ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर बरोबर आहे. ओके, नेक्स्ट बघा, ग्रंथ शिकवती माणुसकी आणि ग्रंथ शिकवती शांती या काव्यपंक्तीतील शांती या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. एक आहे कुशांती, 2 आहे बेशांती, 3 आहे भक्ती आणि 4 आहे अशांती. चला सांगा. <coughs> येस, लेक्चर आवडत असेल तर लेक्चरला लाईक करा. Okay, yes Sangharsh, yes Meenakshi, yes, yes Sandhya, very good. काय उत्तर येणार आहे? शांतीचं अशांती, शांती, शांतीचं विरुद्धार्थी काय येणार आहे? शांती, अशांती, बेशांती, कुशांती असं काही येणार नाही. ओके, पुढचं बघा, तिमिरातून तेजाकडे या पुस्तकाचं लेखक कोण आहेत? एक आहेत विजय तेंडुलकर, 2 आहेत वि वा शिरवाडकर, 3 आहे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि 4 आहे अनिल अवचट.
चला सांगा. येस आर्य? नाही बेटा. Mister Ganesh, yes, very good. Praful good. Sandhya, yes, very good. हां Meenakshi, very good. Yes Arush, very good, very good. Bhumika, yes yes. याचं उत्तर आहे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचं पुस्तक आहे तिमिराकडून तेजाकडे. त्यांनी जे अंधश्रद्धेविरुद्ध त्यांची जी मोहीम होती त्याच्याशी रिलेटेड आहे अंधश्रद्धा. येस येस, तेच सांगते मी पण. पुढचं घ्या. तोंडावर येणे या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. एक आहे तोंडावर पडल्यावर खूप लागले, दोन आहे तोंडावर पुरळ आले आहे, तीन आहे तोंडावर रुमाल टाक आणि चार आहे परीक्षा तोंडावर आली आहे. तोंडावर येणे म्हणजे त्याच्याशी लागू असणारा वाक्यात उपयोग झालेलं वाक्य कोणतं आहे? ऑप्शन मध्ये सांगा चला. येस आर्य, येस. तोंडावर येणे म्हणजे एखादं काम पटकन करण्याच्या ह्याच्यामध्ये येणे, काय म्हणतात त्याला, तात्काळ करावं लागणे नाही का, म्हणजे तोंडावर आलेलं आहे, पावसाळा तोंडावर आले, सगळी कामं आवरून घ्या, हे करा, ते आपण म्हणतो नाही का. हा, जवळ येणे. येस भूमिका, येस. बघा, परीक्षा तोंडावर आली आहे हा जो वाक्यात उपयोग केलेला ऑप्शन आहे तो काय आहे, बरोबर आहे. ओके, पुढचं बघा. वाचन आहे प्रवास सुंदर नव्या नव्या ज्ञानाचा या काव्यपंक्तीतील सुंदर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. एक आहे ललना, दोन आहे कुरूप, तीन आहे रूपवान आणि चार आहे मोहक. चला सांगा बरं. येस भूमिका, सुंदरचा आपल्याला काय विचारलं आहे? सुंदरचा विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे. चला सांगा पटकन. Yes, very good. Yes Aniket, Arya आणि येस, काय आहे ऑप्शन क्रमांक 2 कुरूप हे त्याचं उत्तर आहे. सुंदर च्या विरुद्ध काय येते? कुरूप. चला, ग्रंथ आमचे साथी ग्रंथ अमुच्या हाती या काव्यपंक्तीतील साथी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. एक आहे सोबती, दोन आहे रोग, तीन आहे साथ आणि चार आहे पुस्तके. ओके, चला सांगा बरं कोणाचा विचारलाय? साथी. साथी या शब्दाचा समानार्थी शब्द विचारलेला आहे. तर चला सांगा पटकन. Yes, very good. Yes Arya, रक्षक सांगता येत नाही बाळा, सेमच पॅटर्न राहील माझं तरी असंच मत आहे. येस, साथी सोबती. ओके, सोबती. आणि त्या अनुषंगानेच मी हा सगळा पेपर तुमची रोजची जी प्रॅक्टिस आहे ते घेत आहे. ओके, पुढचं घ्या. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. रामबाण, रामबाणचा अर्थ विचारलाय म्हणजे समानार्थी शब्द विचारलाय. एक आहे शांती, दोन आहे शीतपेय, तीन आहे संगम आणि चार आहे अचूक गुणकारी. चला सांगा, आपण म्हणतो ना रामबाण इलाज म्हणजे काय? येस, चला सांगा पटकन. येस, आणि संध्या व्हेरी गुड. रक्षक येस, अचूक गुणकारी येस, व्हेरी गुड. काय येते त्याचं उत्तर? अचूक गुणकारी म्हणजे आपण काय म्हणतो? रामबाण इलाज, हो की नाही? पुढचं बघा, ग्रंथ उजळती ज्ञान अज्ञानाच्या अंधाराच्या राती या काव्यपंक्तीतील अज्ञान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. एक आहे तिमिर, दोन आहे अंधार, तीन आहे अडाणी आणि चार आहे ज्ञान. चला सांगा. येस गोपाल, अज्ञानच्या विरुद्धार्थी शब्द विचारला आहे. अज्ञान, अज्ञानचं काय येणार आहे? अरे सगळ्यांनी तीन फ्युचर कॉप्स आपल्याला काय विचारलं बाळा? अज्ञानच्या विरुद्धार्थी विचारलेला आहे. मी समानार्थी सांगितलं ना बाळा, गोपाल आणि फ्युचर कॉप्स. येस, आता बरोबर आहे. येस, ऑप्शन क्रमांक 4, ज्ञान अज्ञान, ज्ञानी अज्ञानी, हे की नाही? तिमिर अंधार हे तर सेमच आहे. शिक्षितचं काय येणार? अडाणी, अडाणी, हे की नाही? पुढचं घ्या. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. तिची फुले माळून झाली. एक आहे नवीन कर्मणी, दोन आहे कर्मणी प्रयोग, तीन आहे पुराण कर्मणी आणि चार आहे समापन कर्मणी प्रयोग. चला सांगा. येस सुनील जेधे. संघर्ष काय बाळा? गोपाल, सुनील जेधे परत बघा बरं. संध्या परत बघ ना बाळा. Sandhya, Joshna very good, Aniket good, Bhumika good, mister Ganesh yes, future cops yes, Praful, Praful परत एकदा बघा Praful, Yogesh yes, yes Bhumika, Sandhya yes, future cops yes बेटा.
येस, बरोबर आहे मीनाक्षी. बघा, तिची फुले माळून झाली. तिची फुलं काय झाली बाळांनो? माळून झाले. वाक्य एक्झॅक्टली कशातलं आहे तर कर्मणी प्रयोगातलं आहे डेफिनेटली. पण कर्मणी प्रयोगातलं कोणतं आहे बघा, तिची फुले माळून झाली, क्रिया काय आहे? माळण्याची क्रिया आहे. समापन क्रियापद, समापन कर्मणी प्रयोग काय दाखवते बाळांनो? एखादी क्रिया जी आहे ही कशी झाली आहे? पूर्ण झाली आहे. कशी झाली आहे? पूर्ण झाली आहे. आणि लक्षात घ्या, इथे संयुक्त क्रियापद दिसते की नाही तुम्हाला? क्रियेमध्ये काय झाले? समाप्ती दाखवली झालेली आहे. संयुक्त क्रियापद आहे, क्रियेची समाप्ती दाखवलेली आहे आणि जो कर्ता आहे त्याला काय आहे? षष्ठीचं प्रत्यय सुद्धा लागलेला आहे. समापन कर्मणी क्रिया पूर्ण झालेली आहे, करून झालेली आहे. ओके, अच्छा, हरकत नाही बाळा. पुढचं घ्या. खालील वाक्यार्थ लक्षात घेऊन पितांबर या शब्दाचा समास ओळखा. समुद्रकन्या लक्ष्मी पितांबराची सहचारणी आहे. बघा, ऑप्शन 1 आहे द्विगु समास, ऑप्शन 2 आहे बहुव्रीही समास, ऑप्शन 3 आहे अव्ययीभाव समास आणि ऑप्शन 4 आहे तत्पुरुष समास. चला सांगा बरं. Yes future cops, very good. Aniket yes. वाक्यार्थ लक्षात घेऊन पितांबर या शब्दाचा समास ओळखा. येस फ्युचर कॉप्स, आपल्याला काय सांगितलंय सुनील जेधे? नाही, थोडंसं लक्ष द्या. येस येस, बघा इथे काय विचारले, खालील वाक्यार्थ लक्षात घेऊन पितांबर या शब्दाचा अर्थ ओळखा. म्हणजे ही जी रचना दिलेली आहे, ही जी पंक्ती दिलेली आहे, याच्यामध्ये पितांबर हे ज्या रूपात वापरलेलं आहे त्याचा आपल्याला समास ओळखायला सांगितलं आहे. पितांबर आपण काय करतो? पितांबर पिवळे असे अंबर, अंबर म्हणजे काय? वस्त्र. अंबर म्हणजे काय? कपडे, वस्त्र, आपण हे असं म्हणतोय की नाही. इथे काय सांगितले? वाक्यार्थ, या वाक्यामध्ये पितांबर हा कशाच्या रूपात वापरलेला आहे तर तो बहुव्रीहीच्या रूपात. ज्याचे पिवळे असे वस्त्र आहे, अंबर आहे तो, मग तो कोण? भगवान विष्णू आहे की नाही. मग हे बहुव्रीही समासात येतंय. पीत आहे, हा येस, पिवळे असे अंबर ज्याचं आहे असा तो, तर कोण? तर विष्णू नाही का. मग या वाक्यामध्ये हे कसं वापरलेलं आहे? बहुव्रीही समासामध्ये वापरलेलं आहे. ओके, क्वेश्चन जे आहेत ते तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने किंवा परीक्षेमध्ये येऊन गेलेलं आहे, येण्याची शक्यता आहे, असे रिलेटेड आहेत, असे क्वेश्चन मी घेत आहे रिव्हिजनसाठी. ओके, चला नेक्स्ट बघा. खालील शब्दाचा अर्थ ओळखा. चव, चवचा अर्थ काय आहे? एक आहे गोड, दोन आहे तिखट, तीन आहे आंबट आणि चार आहे रुची. चला सांगा. येस रक्षक, मिस्टर गणेश, फ्युचर कॉप्स, प्रफुल्ल, काय सध्या? येस, काय येणार आहे याचं उत्तर? चवचं रुची, आवड, है ना, नाद वगैरे पण आपण घेतो. समानार्थी शब्द बघा, चवचं काय नारायण, हे काय चवाचे प्रकार आहेत <laughs> हे की नाही? ओके, पुढचं बघा. खालील प्रश्नार्थी वाक्याचं आज्ञार्थी वाक्यात रूपांतर केलेलं योग्य विधान ओळखा. वाक्य प्रश्नार्थी आहे, त्याचं आपल्याला काय करायचं आहे? आज्ञार्थी वाक्यामध्ये रूपांतर करायचं आहे. मुलांनो चांगला अभ्यास कराल का? बघा, एक आहे मुलांनो चांगला अभ्यास करा, दोन आहे मुले किती चांगला अभ्यास करतात, तीन आहे मुले चांगला अभ्यास करतात आणि चार आहे मुलांनो चांगला अभ्यास केला तर पास व्हाल. चला सांगा. बघा, येस लिचन, नितीन, येस नितीन. बघा ऑप्शन क्रमांक 1 मुलांनो चांगला अभ्यास करा, हे कसं आहे? आज्ञा देणारं वाक्य आहे, है की नाही? येस, मग ऑप्शन क्रमांक 1 हे त्याचं उत्तर आहे. ओके, पुढचं घ्या. प्रकाश वाटा हे आत्मचरित्र कोणी लिहिले आहे? एक आहे बाबा आमटे, दोन आहे शिवाजी सावंत, तीन आहे अशोक आमटे आणि चार आहे प्रकाश आमटे. चला सांगा बरं. येस संध्या, काय बाळा? येस, एक कोणी म्हटलं? मिस्टर गणेश नाही, बघा परत सुनील जेधे, कसं काय चुकताय? नितीन, व्हेरी गुड नितीन, फक्त नितीनचं बरोबर आहे. रवी किरण तुमचं एक बरोबर आहे. रवी किरण बरेच दिवसानंतर. येस येस, आता बरोबर आहे. योगेश नाही, संघर्ष गुड बेटा, महेश नाही, नाही ना बाळा, असं कसं फ्युचर कॉप्स? बाबा आमटे त्यांचे मुलगा प्रकाश आमटे आहे. Is it clear future cops?
त्यांना दोन मुलं. येस, बघा प्रकाश आमटे, सॉरी मम्मी, प्रकाश वाटा हे पुस्तक कोणाचं आहे? प्रकाश आमटे यांचं आहे. ओके, प्रकाश आमटे यांचं आहे. बाबा आमटेच्या पुस्तकांचं नाव सांगा चला पटपट. मग बाबा आमटेच्या पुस्तकांचे नाव सांगा. गोपाल. हो हो मीनाक्षी, हो दोन आहेत, अमोल आणि प्रकाश. येस प्रफुल्ल, ज्वाला आणि फुलं. अजून उज्ज्वल उद्यासाठी, ते सुद्धा त्यांचं आहे, उज्ज्वल उद्यासाठी. हा, पण परीक्षेमध्ये बऱ्याचदा विचारलेलं कोणतं आहे? ज्वाला आणि फुले. उज्ज्वल उद्यासाठी हे सुद्धा त्यांचं पुस्तक आहे. ओके, आणि माती जागवतील मत हे सुद्धा आहे त्यांचं. ओके, उज्ज्वल उद्यासाठी. परीक्षेमध्ये हे जे TCS pattern, IBPS याच्यामध्ये बराचसा भर कशावर असतो बाळांनो? पुस्तकांवर सुद्धा असतो. लक्षात घ्यायचं. शिवाजी सावंत तर माहितीच आहे तुम्हाला. चला सांगा पटपट, शिवाजी सावंतचं सांगा पटपट. अरे सांगा, काय झालं, पॉज झाले का सगळे एकदाच? Yes, Chhava, Mrityunjay, yes, Yugandhar, Mrityunjay, yes, very good. चला नेक्स्ट घ्या. खालील शब्दाचा समास ओळखा. राजपुत्र, राजपुत्र या शब्दाचा समास ओळखायचा आपल्याला. एक आहे बहुव्रीही समास, दोन आहे अव्ययीभाव समास, तीन आहे तत्पुरुष समास आणि चार आहे द्विगु समास. चला सांगा काय येणार आहे उत्तर? येस, ऑप्शन क्रमांक 3 येईल याचं उत्तर, तत्पुरुष समास. बरोबर आहे. तत्पुरुष समासामधलं कोणता? विभक्ती तत्पुरुष समास, बरोबर आहे ना? शब्दाची फोड कशी होईल सांगा चला पटकन. राजपुत्र शब्दाची फोड सांगा पटपट. येस, शब्दाची फोड काय असणार आहे? राजाचा पुत्र, षष्ठी प्रत्यय हे की नाही, षष्ठी विभक्ती प्रत्यय लागलेला. हो, येस. पुढचं घ्या. या ग्रंथाच्या तेजामधून जन्मा येते क्रांती या काव्यपंक्तीतील क्रांती या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा बरं का. एक आहे परिवर्तन, दोन आहे शांती, तीन आहे शक्ती आणि चार आहे भक्ती. चला सांगा. येस, षष्ठी तत्पुरुष, हो, व्हेरी गुड.
क्रांतीचं काय येणार आहे? फ्युचर कॉप्स, फ्युचर कॉप्स कसं काय? सुनील जेधे कसं काय? अरे क्रांती म्हणजे शक्ती कसं घेताय तुम्ही? हा, क्रांतीचा कसा अर्थ येणार आहे? क्रांती म्हणजे क्रांती म्हणजे परिवर्तन. बघा, क्रांती म्हणजे समाजामध्ये अचानक झालेला एखादा परिवर्तन ज्याला आपण म्हणतो किंवा चेंज ज्याला म्हणतो त्याला आपण काय म्हणतो? क्रांती असं म्हणतो. ओके, एक मिनिट. ओके अर्जुन, हां हॅलो, येस सॉरी, एक मिनिट एक मिनिट. येस चला. अचानक 1857ची क्रांती ठरवून झाली होती का? नाही, अचानक झालेली होती. मग अचानक एखादं घटना घडते, घटनामुळे आपण परिवर्तन करण्यासाठी जी पावलं उचलली जातात आपण त्याला काय म्हणतो? माझा आवाज येतोय? येस, माझा आवाज येतोय? चला नेक्स्ट बघा, खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. मुलाने मांजरास मारले. एक आहे पुराण कर्मणी, दोन आहे समापन कर्मणी, तीन आहे भावे आणि चार आहे कर्मणी प्रयोग. चला सांगा बरं काय येणार आहे उत्तर? येस, काय असणार आहे उत्तर? Yes, very good very good. बघा खालील वाक्यातील प्रयोग सांगितला ना, मुलाने मांजरास मारले. बघा मारणारा मुलगा, मारलेले मांजर. मुलगा काय झाला? कर्ता आहे आणि कर्म मांजर आहे, दोघांनाही प्रत्यय आहे. ऑप्शन क्रमांक 3 भावे प्रयोग. ओके, पुढचं घ्या. माशा मारणे ह्या शब्दार्थाचा वाक्यात उपयोग झालेले खालीलपैकी योग्य विधान ओळखा. एक आहे पावसाळ्यात माशा माराव्या लागतात, दोन आहे माशा मारू नये, तीन आहे माशा मारल्या तर पाप लागेल आणि चार आहे बेरोजगार युवक माशा मारत आहेत. चला सांगा कोणासाठी आहे खानदेशी तात्या एवढं सगळं? Yes Meenakshi, very good. Same आम्ही <laughs> असं काही नाही, तुम्ही अभ्यास करताय की नाही?
आर्य नाही, बेरोजगार आहे. हो येस, चला सगळ्यांचं बरोबर आहे. येस, काय येणार आहे? ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर येणार आहे. बेरोजगार युवक माशा मारत आहे, म्हणजे सध्या काही काम करतायत का नाही, टाइमपास करतायत. ओके, पुढचं बघा. एका मुंगीचे महाभारत हे पुस्तक कोणी लिहिले आहे? एक आहे विलास पाटील, 2 आहे गंगाधर गाडगीळ, 3 आहे रंगनाथ पठारे आणि 4 आहे वि स खांडेकर. चला सांगा, आता ठेव लक्षात. Yes, very good Sandhya, very good mister Ganesh yes, Yogesh Sunil yes, Bhumika yes. चला येस खानदेशी तात्या, ऑप्शन क्रमांक 2. चला पुढचं घ्या. खालील वाक्याचा प्रयोग ओळखा. दिव्यत्वाची जेथे प्रचिती तेथे कर माझे जुळते. एक आहे मिश्र वाक्य, 2 आहे केवल वाक्य, 3 आहे संयुक्त वाक्य आणि 4 आहे संकेतार्थी वाक्य. चला सांगा वाक्याचा अर्थ काय आहे, सॉरी वाक्याचा प्रकार काय आहे. Yes, very good mister Ganesh. कसं काय तुम्हाला ते संयुक्त वाक्य कसं काय दिसतंय? फ्युचर कॉप्स नक्की कोणतं, 3 की 4? रवी किरण हा व्हेरी गुड. अनिकेत येस. अंकिता नाही ना बाळा. संकेत काय आहे तिथे? संकेत काहीच नाही ना. जर तरचा संकेत काय दिलाय? येस येस खानदेशी तात्या, काय प्रकार आहे हा? बघा ऑप्शन क्रमांक 1 मिश्र वाक्य, फ्युचर कॉप्स मिश्र वाक्य, फ्युचर कॉप्स नाही सॉरी, कोणी जे चुकले त्यांना सांगत्या. बाळांनो हे मिश्र वाक्य आहे की नाही? जेथे तेथे हे काय आहे? क्रियाविशेषण अव्ययामध्ये आले आहेत ना हे, आणि हे मिश्र वाक्यामध्ये येतात. जो तो, जेथे तेथे. Yes future cops. जेव्हा तेव्हा, हो जेव्हा तेव्हा पण. ओके बाळा, <coughs> ओके ठीक आहे. चला पुढचं घ्या. खालील शब्दाचा योग्य अर्थाचे विधान ओळखा. स्पर्धा. स्पर्धा हा शब्द घेऊन जिथे वाक्यात उपयोग केलेला आहे ते वाक्य आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. 1 ससा आणि कासवाची मैत्री झाली, 2 आहे ससा आणि कासवात वैर झाले, 3 ससा आणि कासवाचं भांडण लागले होते आणि 4 आहे ससा आणि कासवाची शर्यत लागली होती. चला काय येणार आहे? येस, आपण लहानपणापासून जी स्टोरी ऐकतो नाही का, सगळ्यांनीच ऐकलेली असते, अशी छान अशी स्टोरी ती ससाची आणि कासवाची. तात्पर्य बोध काय आहे त्या कथेचा?
तेही सांगा. चला बघा, स्पर्धा ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर बरोबर आहे. ससा आणि कासवाची शर्यत लागली होती. स्पर्धा लागली म्हणजे काय, तर स्पर्धा लागली होती. ओके, पुढचं घ्या. खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. गाशा गुंडाळणे म्हणजे काय? एक आहे मन कठोर करणे, 2 आहे निघून जाणे, 3 आहे प्रहार करणे आणि 4 आहे माया करणे. काय येईल चला सांगा. जास्त उड्या काय हा? येस, खानदेशी जात्या अंकिता, संध्या, योगेश, मीनाक्षी, संघर्ष, सुनील, अनिकेत, मिस्टर गणेश, रक्षक. येस, व्हेरी गुड बाळांनो. गाशा गुंडाळणे म्हणजे काय, तर निघून जाणे. गाशा गुंडाळणे म्हणजे काय, निघून जाणे. ओके, नेक्स्ट बघा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. व्यासपीठ. व्यासपीठ कशाचं आहे? एक आहे भाषण करण्याची जागा, 2 आहे लेखन करण्याची जागा, 3 आहे वाचन करण्याची जागा आणि 4 आहे जेवण करण्याची जागा. चला सांगा, व्यासपीठ आपण कशाला म्हणतो? येस नितीन, महेश, रक्षक आणि Ankita, Praful, future cops. Yes mister Ganesh, yes very good. <clears throat> व्यासपीठ म्हणजे काय बाळांनो, तर भाषण जिथे आपण करतो ती जागा जी असते तिला आपण काय म्हणतो, व्यासपीठ असं म्हणतो. ओके, चला येस, चला अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर झालेलं आहे. उद्या परत असेच नवीन क्वेश्चन घेऊन येऊ. तोपर्यंत सगळ्यांना bye. Okay, yes yes mister Ganesh, thank you so much. चला बाय. येस, सगळ्यांना बाय. येस, thank you. चला.